भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई. भ्रष्ट अधिकाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या संजय राऊत यांच्यावर कारवाई. छाया
जास्त झाल्यामुळे झाला आणि त्यानंतर डॉक्टरनी प- पूर्णपणे त्यांच्यावर काही विलाजच केला नाही. पूर्णपणे हलगर्जीपणामुळे त्यांचं झालेलं आहे. तर ते ज्यांनी तिचं ट्रीटमेंट केलं ह्यांच्यावर कारवाईच त्यांनी केलेलं नाही, असं खोटं बोलत आहेत आम्हाला.
ते डॉक्टरला हे झालंच पाहिजे, ते कारवाई झाली पाहिजे.
गोष्टी घडल्या नसत्या, ती आपल्यामध्ये आज आपल्या उपस्थितीमध्ये राहिली असती, परंतु हे असं न झालं. आज तिचं कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे. डॉक्टर आणि कर्मचारी अधिकारी यांनी हलगर्जीपणा केला. ह्याला जबाबदार शल्यचिकित्सक डॉक्टर संजय.
बीड जिल्ह्यातील जिल्हा रुग्णालय म्हटलं की नेहमी तक्रारी ऐकायला मिळतात. प्रत्येक वेळेस रुग्णांच्या नातेवाईकांना याचं अ, जी काय प्रकार आहे तो पाहायला मिळतो. त्याच्यामध्ये एखाद्या नातेवाईकाचं जो रुग्ण आहे तो देखील दाखवला जातो, मात्र दाद कोणाकडे मागायची? रुग्णांना या ठिकाणी सुखसुविधा मिळत नसल्याने जे गरीब कुटुंबातले रुग्ण आहेत ते जिल्हा अ, रुग्णालयात जाण्याचा प्रयत्न करतात, त्या ठिकाणी उपचार मिळेल याची अपेक्षा करतात. मात्र या ठिकाणी देखील भ्रमनिरास होतो आणि या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकतात की नातेवाईकांना, घरच्यांना आपल्याच अ, रुग्णासाठी या ठिकाणी उपोषण करण्याची वेळ येते. या ठिकाणी ज्या म- भगिनी आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे आणि या न्याय मिळण्यासाठी आज सर्व कुटुंब चिमुकलीसहित या ठिकाणी व- आक्रोश मोर्चासाठी बसलेला आहे. अ, काय सांगाल, काय नेमकं प्रकार घडला होता जिल्हा रुग्णालयामध्ये आणि काय मागणी?
आमची अशीच मागणी की माझ्या मालकिनीचा ज्यांनी मृत्यू के केलेला आहे त्यांना ही कठोर शिक्षा झाली पाहिजे. हे आज मी चार महिन्यापासून या माझ्या मुलीला घेऊन अं, इथं सरकारी अधिकाऱ्यापाशी हमेशा अं, हे निवेदन हे आमचे चालूच आहेत, तरी अद्याप आम्हाला ह्यांनी काहीही निकाल दिलेला नाही किंवा त्यांच्यावर कारवाईही झालेली नाही.
कसा मृत्यू झाला होता आणि डॉक्टरांनी काय तुम्हाला कारण?
ते जे ब्लडिंग जास्त झाल्यामुळे झाला आणि त्यानंतर डॉक्टरनी प- पूर्णपणे त्यांच्यावर काही विलाजच केला नाही. पूर्णपणे हलगर्जीपणामुळे त्यांचं झालेलं आहे.
जिल्हा शल्य चिकित्सकांना भेटला होता?
मग भेटलं होतं.
काय म्हणले?
ते- ते काय नाही, असंच उडतं अं, करू कारवाई किंवा असं अं, ह्यांच्यावर झाली, स- चपराशीने कारवाई केलेली त्यांनी, तर ते ज्यांनी तिचं ट्रीटमेंट केलं ह्यांच्यावर कारवाईच त्यांनी केलेलं नाही, असं खोटं बोलत आहेत आम्हाला.
मागणी काय आहे?
आता ते त्यांना आम्हाला फक्त ही शिक्षा व्हायच पाहिजे एवढी मागणी ना.
यामध्ये ज्या ताईचा मृत्यू झालेला आहे त्यांची आई देखील या ठिकाणी आलेली आहे. आई, काय सांगाल, मुलगी गमावलेली आहे, काय तुमच्या भावना आहेत?
ते डॉक्टरला हे झालंच पाहिजे, ते कारवाई झाली पाहिजे.
काय नक्कीच जर पाहायला गेलं तर सामाजिक कार्यकर्त्या देखील आपल्यासोबत आहे. वारंवार जिल्ह्यामध्ये, जिल्हा रुग्णालयामध्ये असे प्रकार घडले जातात, यामध्ये अनेक जणांचा मृत्यू देखील झालेला आहे, तिथं तर न्याय मिळाला नाही. मात्र पुन्हा एकदा तुम्ही आता रस्त्यावर उतरून न्याय मागण्यासाठी आलेला आहात. काय नेमकं मागणी आहे, न्यायात गुन्हेगार कोण आहेत असं तुम्हाला वाटतं?
छाया पांचाळ यांचा मृत्यू झाला ही दुर्दैवी घटना आहे आणि जिल्हा रुग्णालयामध्ये वारंवार ह्या अशा गोष्टी घडतात. आम्ही वारंवार पाठपुरावा करतो त्याचा. अशा तक्रारी भविष्यामध्ये घडू नये अशी आमची इच्छा असते, परंतु नाईलाजाने ह्या गोष्टी घडतात. ह्याला कारण फक्त डॉक्टर, वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी हे ज्या हे सगळे मॅटर सॉल्व म्हणजे हँडल करत नाहीत व्यवस्थित. आणि हे छाया पांचाळ यांचा मृत्यू झाला आहे त्याच्यामध्ये त्यांचे त्यावेळेस जर त्यांनी जर लक्ष दिलेलं असतं तर ह्या गोष्टी घडल्या नसत्या. ती आपल्यामध्ये आज आपल्या उपस्थितीमध्ये राहिली असती, परंतु हे असं न झालं. आज तिचं कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे. डॉक्टर आणि कर्मचारी अधिकारी यांनी हलगर्जीपणा केला. ह्याला जबाबदार शल्यचिकित्सक डॉक्टर संजय राऊत यांचे जी टीम आहे काम करणारी ती कुठंतरी कमी पडते का असा प्रश्न आम्हाला नेहमी उद्भवतो. आणि ज्या गोष्टी आज छाया पांचाळ यांच्यावर घडल्यात, भविष्यात इतर कोणत्या महिलावर किंवा एखाद्या कुटुंबावर अशा गोष्टी घडू नयेत हे आमची मागणी आहे.
काय काय मागणी करणार आहेत आता?
आमची मागणी एवढी आहे की छाया पांचाळ यांना न्याय मिळाला पाहिजे. संजय राऊतसह जे शल्यचिकित्सक डॉक्टर सा संजय राऊत आहेत त्यांच्यासह जे वैद्यकीय अधिकारी कर्मचारी आहेत, नर्स वगैरे यांच्यावर प्रशासकीय कारवाई झाली पाहिजे आणि कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. पंचवीस आमचा इशारा यावर जर त्यांनी आमचं आंदोलनाची दखल नाही घेतलं तर ह्याच्या पुढं उद्रेक आंदोलन आमचं होऊ शकतं असंही.
इशारा काय असेल तुमचा? नक्कीच यामध्ये अनेक सामाजिक कार्यकर्ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. काय त्यांचं नेमकं भावना आहे ते देखील ऐकून घेऊया. काय सांगाल, जिल्हा रुग्णालयात वारंवार असे प्रकार घडतायत, मग यामध्ये कोणी प्रश्न विचारणार आहे की नाही? तुम्हाला उपोषण करायला बसावं लागतंय, एखाद्या चिमुकलीला आई गमावं लागते, एका पतीला बायको गमावं लागते, काय तुम्ही यावर भावना तुमच्या व्यक्त करता?
वास्तविक पाहता जिल्ह्यामध्ये ही पहिलीच घटना नाही. जिल्हा रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे हा सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी आणि ऊसतोड कामगारांचा जिल्हा आहे. याच्या अगोदर महिलांच्या पिशव्या काढण्याचा एक मोठा धंदा या सर्व डॉक्टर लोकांनी ह्याच्या अगोदर केलेला आहे. आता ज्या मयत छाया गणेश पांचाळ ह्या गेल्या नव्वद शंभर दिवस होत आले, त्यांना कुणाचंही लक्ष नाही. आणि
काय इशारा सामाजिक कार्यकर्ते म्हणून काय देणार?
या ठिकाणी मी एकच सांगतो, मी बाळासाहेब मोरे पाटील शिवशक्ती भीमशक्ती विचार मंचचा प्रदेश अध्यक्ष आहे. डॉक्टर संजय राऊत हे पद्धतशीरपणे दोषीला पाठी घालीत घालीत आहेत. मी माझं एक स्वतंत्र आंदोलन एक आता आठ दहा दिवसात मी डॉक्टर संजय राऊत यांना काळे फासणार आहे, असा मी या उपोषणाच्या स्थळाहून इशारा देत आहे.
नक्कीच याच्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी या घडत आहेत. एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून काय तुमची मागणी असेल?
आमची बहीण छायाताई या प्रसूती नैसर्गिक प्रसूती होत असताना मयत होतात, म्हणजे ह्याच्यामध्ये शंभर टक्के डॉक्टरांचा दोष आहे आणि त्यांनी दुर्लक्ष केलं हे उघड आहे. तर संबंधित डॉक्टर आणि सी एस जे आहेत आमचे राऊत, त्यांच्यावर ह्या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी, माझी खास करून जिल्ह्याच्या सहपालकमंत्री जे आहेत किंवा सहसंप संपर्कमंत्री जे आहेत ते राज्याच्या मोठ्या नेत्या आहेत, त्या महिला आहेत, त्या जिल्ह्याच्या कन्या आहेत, त्यांनी यामध्ये थोडं लक्ष घालून या कुटुंबाला सढळ मदत करावी. आणि पंकजाताईंना आमची विनंती राहील की ताई, ह्या प्रकरणाची पूर्ण छानबीन तपासणी व्हावी, संबंधित डॉक्टरांवर कारवाई व्हावी, सी एसवरही कारवाई व्हावी आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये अवर्ग प्रशासनाचे आम्हाला यापूर्वी नवीन पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री जेव्हा पालकमंत्री म्हणून इथं कार्यभार सांभाळला होता तेव्हा त्यांनी आश्वासनं दिले होते, पण आणखी काही अवर्ग प्रशासन आरोग्य विभागामध्ये इतर विभागांमध्ये काही सुधारणा झालेल्या दिसत नाहीत, पण त्या सुधारणा तात्काळ कराव्यात. आणि आम्ही.
नक्कीच एकंदरीत सुधारणा यामध्ये होणं गरजेचं आहे. खरं तर आम आदमी पार्टीच्या माध्यमातून देखील अनेक आंदोलन देखील झालेलं आहे, मात्र जिल्हा रुग्णालयाचे हे गलथान प्रकार कधी थांबायला तयार नाही आहे. पालकमंत्री अजित पवार आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, काय तुम्ही त्यांना सांगणार?
खरं तर बीड दर बीड जिल्ह्याचं दुर्दैव आहे आणि महाराष्ट्राचंच दुर्दैव आहे की जी सरकारी यंत्रणा आहे एकदम कामचुकार आणि कमकुवत झालेली आहे आणि याला हे सर्वस्व जबाबदार आहे हे महाराष्ट्र सरकार आहे. खरं तर बीड जिल्ह्यामध्ये हा दवाखान्याच्या विषयी बीड जिल्हा हा पहिल्यापासून बदनाम झालेला आहे. पिशवी काढण्याचा असेल, पुन्हा त्या अब अबॉर्शनचा असेल किंवा मग मुलींच्या हत्या करण्याचा असेल, या यामुळे हा वैद्यकीय व्यवस्था ही बीड जिल्ह्याची चरभरलेली आहे आणि याकडे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आज वित्तमंत्रीच आहेत आणि त्याचसोबत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी या बीड जिल्ह्याची व्यवस्था सुधारायला पाहिजे. परंतु जेव्हापासून अजितदादा हे पालकमंत्री झाल्यापासून बीड जिल्ह्याची जे दवाखान्याची व्यवस्था चकनाचूर झालेली आहे आणि ह्या पंचायताई ज्या डिलिव्हरीच्या वेळेस त्यांचा मृत्यू झाल्यात आणि यावरती यामध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आणि जर कडक कारवाई झाली नाही तर आम आदमी पार्टी या परिवारासोबत ज्या बी परिस्थितीमध्ये आंदोलन उभा करतील त्यासोबत राहील.
नक्कीच जर पाहायला गेलं तर यामध्ये जे जिल्हा रुग्णालयाचं जो प्रकार चालला आहे, गलथान कारभार चालला आहे, याकडे कोणी लक्ष देणार का? अनेक प्रश्न या ठिकाणी उभा केले जाते. जे जिल्हा शल्य चिकित्सक आहेत त्यांच्याही विरोधामध्ये या ठिकाणी भाष्य केलं जात आहे. मात्र आता हे न्याय कधी मिळणार, या जिल्हा रुग्णालयाची कधी सुधारणा होणार आणि ह्या रुग्णांना कधी चांगला श्वास घ्यायला मिळणार, अशी जी एक जी काही गोष्ट आहे ही या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे. Maharashtra News Time साठी रोहित दीक्षित, बीड.